स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्यातील शेलू ग्रामपंचायत हद्दीत केबीके नगर वसलंय. यात सुमारे 50 चाळी असून या उल्हास नदीच्या जवळ आहेत. गेले काही दिवस सुरू असलेल्या पावसामुळे आज उल्हास नदीला पूर येऊन पुराचे पाणी चाळीत शिरले. अनेक चाळींमध्ये कमरेभर पाणी शिरल्यामुळे प्रशासनाकडून येथील सुमारे 1200 नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलंय. तर घरात पाणी शिरल्यामुळे या कुटुंबांचा संसार उघड्यावर पडलाय. दरम्यान दरवर्षी पावसाळ्यात या नागरिकांना पुराचा धोका निर्माण होतो, तेव्हा आमचे पुनर्वसन करा अशी मागणी या नागरिकांकडून करण्यात येते. कर्जत तालुक्यातील नेरळजवळ रेल्वे पट्ट्याला शेलू ग्रामपंचायत वसली आहे. मुंबईला रेल्वे मार्गाने जोडलेली असल्यामुळे मागील काही वर्षात या ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालंय. मोठ्या इमारतींसह मध्यमवर्गीय नागरिकांना आकर्षित करण्यासाठी येथे चाळी उभारण्यात आल्या. कमी किमतीत हक्काची घरं मिळत असल्यामुळे नागरिक देखील आकर्षित झाले. मात्र या केबीके नगरच्या चाळी या गावाच्या बाहेरच्या भागात उल्हास नदीच्या जवळ उभारण्यात आल्या. तर एक दोन नव्हे तर एका चाळीत 22 रूम असलेल्या अशा सुमारे 50 चाळीची उभारणी बिल्डरकडून करण्यात आली होती. हळूहळू येथील बहुतेक घरं विकली जाऊन नागरिक येथे आपला संसार थाटू लागली. मात्र 2021 साली मोठा पाऊस होऊन उल्हास नदीनं रौद्ररूप धारण केलं आणि पुराचा पहिला फटका या चाळींना बसला. त्यानंतर प्रत्येक वर्षी पावसाळ्यात येथील रहिवाशांना पुराची भीती सतावते. तर 2021च्या पुरामध्ये अनेक घरात अचानक पाणी शिरून अनेकांचा संसार उद्ध्वस्त झाला होता. केबीके नगर भागात विमल पाल ही महिला गर्भवती माता होती. तर या महिलेचे 9 महिने पूर्ण झाल्यानं तिची कधीही प्रसूती होऊ शकते अशी स्थिती होती. मात्र या भागातील स्थिती ही पुरामुळे वाईट असल्यानं आरोग्य विभागानं तातडीनं तिला नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार वाट काढत नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका नेत तालुका आरोग्य अधिकारी नितीन गुरव, आरोग्य सहाय्यक सुभाष चव्हाण, काशीनाथ शेळके, लक्ष्मण देसले अशा सेविका उर्मिला मसने यांनी केबीके नगर गाठत त्या महिलेला रुग्णालयात दाखल होण्याची विनंती करत तिला रुग्णवाहिकेतून नेरळ येथे दाखल करत मोठे संकट टळले. या ठिकाणी प्रांताधिकारी अजित नैराळे, कर्जत तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी DD Tele यांनी भेट देत नागरिकांना धीर दिला. तर परिस्थितीचा आढावा घेत कर्मचाऱ्यांना सूचना देखील केल्या. दरम्यान येथे राजकीय पुढारी देखील पोहोचले होते.
केबीके नगरमध्ये आज 10 वर्ष आम्ही राहतो, पण दरवर्षी पूर येतो. आमचं घरातलं सगळं नुकसान होतं. तर मंत्र्यांना एवढी विनंती आहे की आमची काहीतरी सोय करावी.
वर्ष झालं आम्ही इथं राहतोय, जरा आमच्याकडे लक्ष द्या. पूर परिस्थिती दरवर्षीच असते आणि पूर्ण घरामधल्या वस्तूंचं नुकसान होतं, कडधान्यांचं पूर्ण वाट लागते, पोरांच्या वह्या पुस्तकांची पण पूर्ण नुकसान होतं. तर कृपया करून आमच्याकडे लक्ष द्या तुम्ही.
नमस्कार, आम्ही केबीके नगरमधील समस्त रहिवासी आपणाला महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, आम्ही आपणाला अशी विनंती करतो की गेली आम्ही जवळजवळ 12 वर्ष केबीके नगर, शेलू, तालुका कर्जत, जिल्हा रायगड या ठिकाणी वास्तव्याला आहोत. किमान आम्ही या 12 वर्षाच्या कालावधीमध्ये 7-8 वेळा पुराला सामोरे गेलेलो आहोत. सामोरे जात असताना इथून तरुण कार्यकर्ता, महिला भगिनी, बालगोपाळ, ज्येष्ठ नागरिक यांनी आपणाला झोकून या मदत कार्यात ते सहभागी असतात. कुठलीही जीवितहानी आत्तापर्यंत आम्ही होऊ दिलेली नाही. तसेच एकनाथरावजी शिंदे साहेब, आपणाला विनंती आहे, आपण 2019च्या महापूरमध्ये वांगणी येथे महालक्ष्मी एक्सप्रेसचा रेस्क्यू टीम घेऊन आला होता. तिथूनच एक 4 किलोमीटरवरती हे शेलू वस्ती आहे. त्या शेलूमध्ये केबीके नगर ही वस्ती आहे आणि तिथे दरवर्षी हा पूर भरत असतो. तेव्हा आमची कळकळीची विनंती आहे की गेली 12 वर्षे आम्ही या पुराला सामोरे जात आहोत. तेव्हा आमच्या सर्व रहिवाशांकडून आपणाला एक कळकळीची विनंती आहे, ताबडतोब आमच्या पुनर्वसनाचा विचार व्हावा एवढीच आम्ही आपणाला विनंती करतोय, जेणेकरून येणाऱ्या आता चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण हा विषय मांडावा आणि आमची या पुरातून मुक्तता करावी, एवढीच आमच्या रहिवाशाकडून आपणाला कळकळीची विनंती आहे.
मंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना केबीके नगर रहिवाशांतर्फे एक नम्रतेची विनंती आहे. केबीके नगर हे कर्जत तालुक्यातील शेलू गावांमधील एक वस्ती आहे. इथे जवळजवळ 1500 कुटुंब राहतात. आम्ही 2013पासून इथे वास्तव्यात आहोत. प्रत्येक वर्षी इथे पूरपरिस्थिती असते. आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती आहे की आमच्या पुनर्वसनाचं लवकरात लवकर आपण नियोजन करावं, कारण गेले कित्येक वर्ष इथे पूर येतो आणि शासकीय कोणतीही मदत न घेता आम्ही रहिवासी, आमचे सर्व तरुण कार्यकर्ते आणि सर्व उत्सव कमिटीचे मेंबर आम्ही त्या पुराला सामोरे जातो. अजून जवळजवळ 7 ते 8 वेळा पूर आलेला आहे. एकही जीवितहानी इथे रहिवाशांनी होऊन दिलेली नाही आहे. सक्षमपणे सर्वांनी काम केलेलं आहे. हे सर्व घडत असताना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेराव आपणाला विनंती आहे की लवकर लवकर केबीके नगरच्या पुनर्वसनाचा आपण विचार करावा.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.